नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र भूमीला त्रास होतो, त्यामुळे ती कारण काढून रूममध्ये जाते, परंतु आकाश तिला सांगतो मी येतो, पण ती ऐकत नाही. त्यानंतर ती जाते रूममध्ये आणि डॉक्टरांना फोन करून त्यांच्याकडनं तशी औषधं घेते. दुसरीकडे मात्र ती पुन्हा कार्यक्रमामध्ये आल्यावर आता आकाश मात्र तिच्या रिपोर्टची फाईल तिला दाखवतो आणि एवढं मोठं सत्य कसं लपवलं हे मात्र तो तिला जाब विचारतो. दुसरीकडे मात्र रात्री आता सगळ्यांसमोर भूमी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु तो लवकर काही बोलत नाही. इकडे पौर्णिमा खुश होते की आता यांच्यामध्ये मस्त भांडणं लागणार. दुसरीकडे आकाश मात्र खूपच संतापतो, एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपून कशी ठेवली? तुझ्या आयुष्यावर फक्त तुझा अधिकार नाहीये, तो माझा सुद्धा अधिकार आहे आणि हा अधिकार तुला दिलाच कोणी, असं मात्र तो तिला आता सगळ्यांसमोर चांगलं खडसावून विचारतो. इकडे मात्र रागिणीलाही फार आनंद होत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रागिणी बोलत असते की चांगली गोष्ट आहे, आता मात्र काहीच होणार नाही, त्यामुळे ती आणि तिचं बाळ दोघंही या जगातनं जाईल आणि आपलं काम सोपं होईल आणि आकाश काय त्या दोघी नसल्यावर मग त्याचं आयुष्य तरी काय असणार आहे. दुसरीकडे आकाश रूममधलं सामान खूप अस्ताव्यस्त करतो, तेवढ्यात भूमी त्याला समजवायला येते, परंतु तो म्हणतो आपण डॉक्टरांशी बोलू, काहीतरी करू, यावर मार्ग काढू. तर तेव्हा आता मात्र भूमी म्हणते यावर काहीच मार्ग निघणार नाही, कारण की आता खूपच उशीर झालेला आहे आणि त्यामुळे काहीच होणं शक्य नाही. हे ऐकून मात्र आता आकाश फारच रडू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.